एकतीस डिसेंबरच्या अनुषंगानं पुणे जिल्ह्यामध्ये जी पर्यटन स्थळ आहे त्यामध्ये लोणावळा खंडाळा पौर मुळशी ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर पर्यटक एकतीस डिसेंबर साजरा करण्याकरता येत असतात त्या अनुषंगानं जिल्हा पोलीस दलानं पूर्ण तयारी केलेली आहे आणि त्या अनुषंगानं ठिकठिकाणी नाकाबंदीचे पॉइंट असतील आणि त्यासोबतच इतर जे काही खबरदारीचे उपाय हे सगळे घेण्यात आलेले आहेत त्या अनुषंगानं ज्या काही डायव्हर्जन्स असतील ते इशू करण्यात आले आहेत आणि सगळ्या अधीनस्थ ऑफिसर्सला आणि अधिकाऱ्यांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत थर्टी फर्स्टच्या निमित्तानं ना माझं नागरिकांना एवढंच आव्हान असेल की जे काही तुम्ही उत्सव हा साजरा करत आहे तो अत्यंत संयमानं आणि जबाबदारीनं साजरा करावा जेणेकरून इतरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी ड्रंक अँड ड्रायव्हिंग जे आहे ते जर होत असेल तर त्याच्यावर पोलीस दल जे आहे ते कठोर कारवाई करण्याची पूर्ण तयारी करत आहे म्हणून सगळ्यांना एकच विनंती आहे की जे काही सेलिब्रेट कराल ते रिस्पॉन्सिबिलिटी सेलिब्रेट करा आ, एक जानेवारी रोजी होऊ घातलेल्या कोरेगाव भीमा विजयस्तंभ अभिवादन सोहळ्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर देशभरातून लाखो अनुयायी त्या ठिकाणी येत असतात त्या अनुषंगाने पुणे ग्रामीण पोलीस दलाने पूर्ण तयारी केली आहे त्यामध्ये आम्ही नगर रोडकडनं येणारं जे ट्रॅफिक आहे त्याचे डायव्हर्जन त्यासोबतच इतर ठिकाणाहून येणारे ट्रॅफिकचे डायव्हर्जन्स हे पॉईंट्स ॲक्टिवेट केले अनुयायांसाठी पार्किंगची व्यवस्था केली आहे जेणेकरून ते त्यांच्या टू व्हीलर फोर व्हीलर किंवा बसेसमधनं जर येणार असतील तर त्यांच्यासाठी सुसज्ज अशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे त्या पार्किंगच्या ठिकाणांवर नगर रोड कडनं येताना जीत धाब्याच्या समोर वक बोर्डाच्या पार्किंगच्या ठिकाणामध्ये त्यांनी त्यांची जी वाहन आहेत ती पार्क करायची आहेत आणि त्यानंतर पीएमपीएमएल पी एम एल बसेस जे आहेत जवळपास तीनशे ऐंशी पी एम पी एम एल बसेस त्यांच्यासाठी उपलब्ध असणार आहेत आणि तिथनं त्यांना डिग्रजवाडी फाट्यापर्यंत त्या बसेस सोडणार आहेत आणि तिथून ते स्तंभाला अभिवादन करण्याकरता जाऊ शकतात अशाच प्रकारची व्यवस्था ही चाकण रोडला सुद्धा केली आहे तिथे टोरेंट गॅस पंप आहे तिथल्या पार्किंग मध्ये सुद्धा चाकण कडनं येणारी जी वाहनं आहेत ते तिथे पार्क होऊ शकतात मग त्याच्यामध्ये मोस्टली ही छोटी वाहन वाहनं असणार आहेत ती पार्क होतील आणि ते तिथे बसेसमध्ये बसून हे डिग्रजवाडी फाट्यापर्यंत येणार आहे डिग्रजवाडी फाट्याच्या तिथे आम्ही एक मोठं एक आ, बस बसस्टँडच उभारला आहे की जिथे मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध दे करून देण्यात आल्या त्यामध्ये दे प्रसाधन गृहाची गुरुआ, सुविधा असेल किंवा पिण्याच्या पाण्याची सुविधा असेल ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध दे करून देण्यात आल्या दुसरा जो आपला प्रश्न होता की कि किती याच्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी त्याच्यामध्ये इन्वॉल्ड असतील तर तीनशेच्या वर अधिकारी आम्ही याच्यामध्ये डिप्लॉय करतो त्यासोबतच हजार हजार तीन हजार ऐंशी पोलीस कर्मचारी ह्या बंदोबस्तामध्ये असणार आहे आणि पंधराशे होमगार्ड्स ह्याच्यामध्ये असणार आहे जवळपास साडेचार हजार पोलीस कर्मचारी आणि तीनशे पेक्षा जास्त अधिकारी असा ऑलमोस्ट चार हजार आठशे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा हा बंदोबस्त असणार आहे ओके